नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता 25 डिसेंबर येतोय आणि डिसेंबर महिना म्हणलं ना सगळ्यांना सुरुवातीपासून एकच वेड लागतं, तो म्हणजे ख्रिसमसचं. आणि ख्रिसमस म्हणला की केक तर हा होतोच. मग घरच्या घरी हा केक कसा बनवायचा? बऱ्याचदा मुलं हट्ट करतात की आई घरी केक कर ना गं. त्यावेळी ना आपण असा मस्तपैकी हा व्हॅनिला स्पॉन्ज नक्की घरी बनवू शकतो. रेसिपी ना अगदी साधी सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी इथं बघा सुरुवातीला एक मी बाऊल घेतला आणि त्यावर एक चाळण ठेवली. त्यामध्ये आता आपण 1 वाटी इतका हा मैदा घालूयात. इथं मी सगळं जे प्रमाण आहे ते मेजरिंग कपनं घेतलं. 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतला. आता हे तिन्ही जिन्नस आपण चाळणीतून सगळे चांगले चाळून घेणार आहोत. ह्या केकचं जे काही अगदी मेजरमेंट किंवा डिटेल्स आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, त्याप्रमाणे तुम्ही हा केक नक्की बनवा. आता हे बघा सगळं चांगलं मिक्स केलं. आता एका साईडला ठेवूयात. त्यानंतर इथं बघा मी 4 अंडी घेतली होती. आता ही जी अंडी आहेत ते आपण फोडून घेणार आहोत आणि अंड्यातला जो काही पांढरा भाग आहे तो सेपरेट केला आणि जो पिवळा भाग असतो तो तुम्ही एका वाटीमध्ये सेपरेट ठेवला आहे. तर हा आपण नंतर पुढे वापरणार आहोत. तर सुरुवातीला जो काही आपण अंड्याचा पांढरा भाग घेतला आहे हा चांगला असा आपण छानपैकी बीट करून किंवा फेटून घेणार आहोत. आता 4 अंड्यांचा जेवढा भाग आहे त्याच्या डब्बल होईपर्यंत हा जो आपण पांढरा भाग आहे तो चांगलासा फेटून घेणार आहोत. तुमच्याकडे अशा पद्धतीचं बीटर असेल तुम्ही त्या बीटरनं किंवा मग तुमच्याकडे जर हँड विस्कर असेल तुम्ही त्यानं पण ते चांगलं असं फेटून घेऊ शकता. आता बघा अगदी छान असं डब्बल झालेला आहे. आता ह्यामध्ये ना आता आपण अर्धा कप इतकी साखर घेतोय. ह्यातली आता आपण थोडी थोडी साखर घालत हे चांगलं असं बीट करतोय. एकावी साखर घालायची नाही, थोडी साखर घालायची, थोडं बीट करायचं. पुन्हा जी काही राहिलेली साखर आहे तर ती घालत पुन्हा चांगलं बीट करायचं. यामुळं काय होतं, ह्याच्यामध्ये चांगला असा व्हॉल्यूम तयार होतो, साखर पूर्ण विरघळली जाते आणि त्यामुळं आपला जो केकचा स्पॉन्ज आहे ना तो अगदी हलका फुलका आणि मस्त जाळीदार बनतो. हे जे प्रमाण आहे ना, हा जो केक आहे ना हा अगदी इझी आहे, कोणीही बनवू शकतो, अगदी लहान मुलं देखील हा केक बनवू शकतात. आता बघा साखर पूर्ण घालून झाली, हे छानपैकी असं मी बीट करून घेतले. अगदी छान असं पांढऱ्या क्रीमसारखं ह्याचं जे टेक्स्चर आहे ते छान आलेलं आहे. आता ह्यामध्ये जो काही आपण अंड्याचा पिवळा भाग सेपरेट केला होता त्यातलं एक एक अंडं जे आहे ते आपण घालत पुन्हा चांगलं बीट करतोय. एक पिवळं बलक घालून पुन्हा 2 मिनिटं बीट करायचं, पुन्हा असं सेम प्रोसिजर आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. हा जो केक आहे ना तो नेहमी माझ्या घरी बनत असतो आणि मग म्हटलं की एकदम जर परफेक्ट एकदम सोपा केक जर बनवत असेल तर हा केकची रेसिपी आहे आणि ही आपण नक्कीच सगळ्यांना सांगू शकतो, जेणेकरून सगळेजण अगदी हा घरातल्या घरात हा व्हॅनिला स्पॉन्ज बनवू शकतात. आणि ह्याच स्पॉन्जपासून ना तुम्ही मस्तपैकी असा हा आपण जे ब्लॅक फॉरेस्ट केक असतील किंवा कोणत्याही प्रकारचे कोल्ड केक्स देखील बनवू शकतो. हा स्पॉन्ज बनवणं इतकं सोपं आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा.
आता हे सगळं चांगलं फेटून घेतलं. अगदी बघा आकारानं ते डब्बल झालेलं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा चाळण ठेवायची आणि जे काही आपण मैदा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा चाळून घेतलं होतं ते पुन्हा आता चाळणीनं घालायचं. पण चाळणीनं चाळत असताना आपण ह्यातलं थोडं पीठ घालतोय आणि थोडं पीठ शिल्लक ठेवतोय. मगाशीच सांगितल्याप्रमाणे एकदम पीठ न घालता थोडे थोडे पीठ घालून हे मिक्स करायचं आणि नंतर पुन्हा हे पीठ चांगलं मिक्स झालं की पुन्हा सगळं राहिलेलं पीठ आपण घालतोय. यामध्ये ना कोणत्याही प्रकारे भांड्यांचा पसारा होत नाही, त्याबरोबर हातही अजिबात घाण होत नाहीत. इतका मस्त आणि अगदी झटकीपट बनणारा केक आहे हा. केक बनवताना जर तुम्हाला काही शंका आली तर तुम्ही मला कमेंटमधून कळवू शकता. हा केकची रेसिपी करून पाहिल्यानंतर ह्याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामवरती सेंड करू शकता, म्हणजे मला कळेल की तुमची रेसिपी पण किती छान बनली आहे ते. आता बघा हे संपूर्ण जे पीठ होतं ते मी छानपैकी घालून हे असं छानपैकी बीट करून घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण जर तुम्हाला थोडं कमी वाटत असेल तुम्ही थोडंसं जास्त पण साखर याच्यामध्ये घालू शकता. आता पिठं घातल्यानंतर मी जास्त वेळ बीट करत नाही, अगदी हलक्या हातानं एक 2च मिनटं मी हे छानपैकी असं मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता आता पीठ बघा अगदी छानपैकी असं एकसारखं तयार झालं आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी नाही आहेत, अगदी छान असं मस्त असं एकसारखं पीठ तयार झालं आहे. ह्यामध्ये ना आता आपण अर्धा चमचा इतकं हा व्हॅनिला इसेन्स घालतोय आणि अर्धा कप इतकं तेल घालतोय. तेल पण बघा मी थोडं तेल सुरुवातीला घातलं. आता हे चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर राहिलेलं जे काही तेल आहे ते पुन्हा थोड्या वेळानं मिक्स करायचं. म्हणजे हे जे तेल आहे ना ह्या पूर्ण बॅटरमध्ये ना अगदी छान असं एकसारखं मिक्स होतं. जर तुमच्याकडे व्हॅनिलाचा इसेन्स नसेल तुम्ही त्याऐवजी तर वेलची पूड पण वापरू शकता. आपण नेहमी जे केकचं बॅटर बनवतो त्याच्यापेक्षा हे थोडं वेगळं बॅटर बनतं, त्यामुळेच हा जो केक आहे ना तो पण हा वेगळा बनतो. आता राहिलेलं तेल पण बघा मी पूर्ण याच्यामध्ये घातलं. घरच्या घरी जर आपल्याला चहासोबत केक हवा असेल ना तर हा नक्की केक एकदा बनवून बघा. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा हा केक बनवून बघाल ना तेव्हा तुम्हाला पण तो खूप म्हणजे खूप आवडेल. आता बघा हे छानपैकी बॅटर रेडी झालेलं आहे, हे साईडला ठेवूयात. आता इथं बघा मी केकचा टीन घेतलेला आहे. इथं 8 इंच केकचा टीन घेतला आहे. तुमच्याकडे चौकोनी किंवा दुसऱ्या कोणत्याही आकाराचा तुम्ही हा डब्बा किंवा एखादं भांडं घेऊ शकता. त्याला छान तेलानं ग्रीस करून घ्यायचं, थोडंसं मैदा टाकून ते भुरभुरून छानपैकी असं मैद्याचं कोटिंग करायचं. ह्याऐवजी जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तुम्ही तो देखील याच्यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे तो नव्हता त्यामुळे मी अशा पद्धतीनं ह्याला छानपैकी ग्रीस करून घेतलं. त्यानंतर तयार केलेलं जे काही बॅटर आहे ते आपण ह्या टीनमध्ये घालतोय. बॅटर बघा जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. ह्यामध्ये अजिबात दूध किंवा पाण्याचा वापर करत नाही, तरीही बॅटर अगदी एकसारखं आणि मस्त होतं. हे 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं. आजचा केक आपण ना OTGमध्ये बेक करतोय, त्यासाठी मी 10 मिनिटं OTG preheat करून घेतला होता. आता त्यामध्ये आपण हा केकचा टीन ठेवूयात.
आणि त्यानंतर आपण 35 ते 40 मिनिटं 160 डिग्रीवरती आपण हा केक जो आहे तो बेक करणार आहोत. जर तुम्ही हा भांड्यामध्ये करणार असाल तर पहिलं भांडं तुम्ही 10 मिनिटं प्रीहीट करून घ्या आणि त्यामध्ये मध्यम गॅसवरती हा 40 ते 45 मिनिटं केक बेक करू शकता. आता बघा 35 मिनिटं झालेली आहेत. केकचा डब्बा बाहेर काढून घेऊयात. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी छान असा केक फुललेला आहे. आता चेक करून घेऊयात. सुरीनं मी चेक करून घेतलं, अजिबात बॅटर लागत नाही, म्हणजे परफेक्ट असा आपला हा केक जो आहे तो बेक झालेला आहे. मस्त रंगही आलेला आहे आणि आकारानं देखील अगदी डब्बल झालेला आहे. हा केक मी टीनच्या बाहेर करून घेतला. बरेच जण नेहमी कमेंट करतात की ताई आमचा केक टीनच्या बाहेर येत नाही, तर पूर्ण केक गार झाल्यानंतर मगच केक टीनच्या बाहेर काढून घ्यायचा, म्हणजे तो अजिबात चिकटत नाही, ह्यातली पूर्ण वाफ जाते. अगदी सॉफ्ट स्पॉन्जी असा हा केक बनलेला आहे. तुम्ही इथं मी व्हॅनिलाचं स्पॉन्ज बनवला, तुम्ही इथं हवं तर मार्बल केक किंवा पूर्ण मग हा चॉकलेट केक पण बनवू शकता. ह्यामध्ये फक्त मग 2 ते 3 चमचे तुम्हाला कोको पावडर ॲड करावी लागेल. मस्त असा आपला हा बघा क्रिसमस स्पेशल असा हा केक घरच्या घरी मी तयार केलेला आहे. अगदी मस्त लागतो हा केकचा स्पॉन्ज, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. अगदी सॉफ्ट स्पॉन्जी जाळीदार तयार झाला आहे. मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ अगदी जवळून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपला केक किती सुंदर बनलाय. तुम्हाला जर माझी आजची क्रिसमस स्पेशल अशी व्हॅनिला स्पॉन्ज केकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नक्की रोज भेट देत चला. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.